योग साधना ही भारतानं जगाला दिलेली अमूल्य देणगी आहे. नियमित योग केल्यानं आपलं शारीरिक व मानसिक आरोग्य उत्तम राहतं. यामुळं योगाला आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. योगाचं हे महत्त्व लक्षात घेऊन जागतिक स्तरावर गेल्या 10 वर्षांपासून दरवर्षी 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जात आहे. या 21 जून रोजी देखील जगभर आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. या निमित्तानं पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पुण्यातील विपश्यना संस्थेतील स्वयंसेवकांच्या सहकार्यातून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थेतील स्वयंसेवक वीरभद्र स्वामी यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाचे महत्त्व पटवून देत शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थ्यांकडून आनापान ध्यान साधना करवून घेतली. यानंतर शाळेचे शिक्षक गोकुळ माळवे यांनी मुलांकडून विविध योगासने करवून घेतली. यावेळी संपूर्ण वातावरण योगमय झालं होतं. विद्यार्थ्यांनी विविध योगासने सादर केल्यानंतर सृष्टी बिराजदार या विद्यार्थिनीने योग साधना करण्याचा उद्देश व त्याचे फायदे सांगितले. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. जागतिक योग दिनानिमित्त संस्थेचे अध्यक्ष dipak paygude व संचालक नरहरी पाटील यांनी विद्यार्थी व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राचार्य पी शॉपिमॉन यांनी निरोगी राहण्यासाठी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला विपश्यना संस्थेचे Veerbhadra Swami, Swati madam, Preeti madam, Mahananda madam, Alka madam हे स्वयंसेवक उपस्थित होते. तसेच प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, उपप्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तिरखुंडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका रेश्मा मांढरे यांच्यासह रिया देशमुख व आरविंद्र बुक्के या विद्यार्थ्यांनी केले, तर आभार समृद्धी गुंजवटे हिने मानले.